नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून सुखद बातमी. अमरावतीत अखेर पावसाची हजेरी. आठवडेभराच्या उकडीनंतर वातावरणात गारवा, शेतीच्या कामांना आता वेग. 23 जुलै 2025 रोजी अमरावतीत आणि पूर्व विदर्भात पावसाने दमदार हजेरी लावली. हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांच्या अंदाजानुसार 23 ते 27 जुलै दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र आणि चक्राकार वाऱ्यांमुळे अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि वर्धा येथे मध्यम ते जोरात पावसाची शक्यता आहे. ट्विटरवर अरुंदम महाजन यांनी शेअर केले की पुढील 3 तासात विजेच्या कडकडाटासह पावसाचा जोर वाढेल आणि नागरिकांनी सावध राहावे. या पावसामुळे सोयाबीन आणि कापूस लागवडीला वेग येणार आहे, पण मंगरूळ पिकासारख्या भागात ढगफुटी दृश्य पावसाने शेतीचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी पंचनाम्याची मागणी केली. हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला असून शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. पावसाचा हा जोर शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.